हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इकडं स्वयंपाक चाललेला आहे माझा. स्वयंपाक म्हणजे भाकरी ते सगळं आवरलं आहे. आणि इकडं मस्त कच्चा टोमॅटोची चटणी बनवायला लागलो आहे. कच्चा टोमॅटो आणि काही कांदा घेतलेला आहे, दोनच मिरची टाकलेला आहे, कारण मिरची खूप तिखट आहे म्हणून टाकलेला आहे दोनच, कारण टोमॅटो चटणी लई जास्त तिख तिखट झालं तर बी चालत नाही, म्हणून दोनच टोमॅटो म्हणजे दोनच मिरच्या टाकलेला आहे आणि व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. मग आता बघा मस्त भाजलेला आहे टोमॅटो, मस्त तव्यामध्येच बारीक करायला लागलो आहे. बघा इकडं मस्त टोमॅटो चटणी झालेला आहे, भाकरी पण झालेला आहे. आणि बाकीचं काम सगळं आवरलं आहे माझं, म्हणजे धुणं भांडी पण पोरगीनं सगळं आवरलं आहे. आणि आता स्वयंपाक पण झालेला आहे. बघा कसं झालेलं आहे मस्त टोमॅटोची चटणी, मस्त लागते, तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि इकडं आम्ही गावात चाललेलो आहे, म्हणजे तिकोटीला चाललेलो आहे. आणि आपलं होनवाड झाल्यावर तिकोटा लागतं, तिकडं चाललेलो आहे मी आणि बाबा. आणि मी बँकचं पासबुक करायला दिलं होतं, आता आठवडे झालं ते, मग ते आणायला चाललेलो आहे आम्ही. आणि इकडं तेल घालायला थांबलेलं आहे बाबा, तिथं पंपामध्ये तेल घात टाका लागल्यात. आणि तसंच बाजार पण होता आज, आठवड्याचा बाजार असतो तिकोटाचा. आणि इकडं बाजारमध्ये पण आलेलो आहे आम्ही. आणि काय घ्यायचं होतं, मूग, अख्खं मूग घ्यायचं होतं. आणि आता पाव म्हणजे पाऊस पडून जरा ऊन पडायला लागलं आहे, मग तूर आणि मूग आता शेतात टाकायचं आहे, म्हणजे वरचे आपलं ज्वारी होतं तिथं टाकायचं आहे. त्यामुळे इथं बाजारमध्ये आलेलं असते जवारी मूग ते बघून जाऊया म्हणून बाबा जावं चाललो आहे मी आणि बाबा. मी काय घ्यायचं नव्हतं. हे बघा इकडं एक मापटं दोन मापटं घेतलेलं आहे मी. एका मापट्याला एकशे साठ रुपये की मापट्यानं दिलं त्यांनी. मी तसंच येता येता नर्सरी तिथं झाडं ते होतं तिथं पण आलो आम्ही. नारळाचं झाडं, लिंबूचं झाड, सर्व प्रकारचं झाड होते. मग आम्ही तिथं पण बघून आलो. आणि झाडं पण पाहिजे होतं आम्हाला, नारळाचं झाडं. बघा ते मोठं आहे बाराशे रुपयाला आणि इकडचं बारकं आहे दोनशे वीस रुपयाला. असं झाडं होती तिथं, सगळ्या प्रकारचं झाडं होते दोनशे वीस रुपयाला. आणि जे मोठं मोठं आहे ते बाराशे हजार रुपये असं होतं नर्सरीमध्ये. मग इकडं बघून जाऊया, मग नंतर आणायला येते म्हणून बघायला आलो होतो बाबा आणि मी. बघा लिंबूचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे, सर्व प्रकारचं झाडं होती तिथं. आता घरला आलेलं आहे. आणि येताना मी मिरचीची रोपं आणलेलं होतं, ते लावायचं होतं. मग ते पण आता आल्याबरोबर जेवून लावायला चालू केलेलं आहे बघा.
पाऊस नाही आता, दोन तीन दिवस झालं, दोन दिवस झाला पाऊस नाही आहे, त्यामुळं आता मिरचीची रोपं पण लावायला सुरुवात केला केलेलं आहे बघा. मी आणि बाबा आणि स्वातू, सम्राट ह्यांनी सगळीच लावा लागलो आम्ही. कसं एक पेंडे पाच पेंडे आणलेलं होतं छोटं छोटं, म्हणजे ते सगळं मिळून अडीचशे रोपं होतात, तेवढं आणलेलं होतं ते. बघा इकडं आम्ही लावायला सुरू पण केलं. पाणी सोडलेलं होतं, पाण्यातच लावलं. पाण्यातच कसं लवकर म्हणजे पटपट होतंय म्हणून ते पाणी सोडूनच लावलं आम्ही इकडं. असं लावा लागलो. आणि तुम्ही कसं लावताय प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि आल्याबरोबर आम्ही प लाईट पण होती, मग सुरूच केला ते लावायला. असं एक फूट अंतराने असं रोपं लावलेलं आहे. पोरगी पण लावा लागल्या बघा. आणि इकडं हे स्वातू म्हणजे लक्ष्मीची बहीण आहे. आणि आता वाजले चार वाजलेलं आहे. चहा पिऊन हे बसलेलं आहेत आणि थोडा वेळ बसून आम्ही पण चहा पिऊन पोरं मिरचीचे रोपं लावून झाल्यानंतर थोडं कांदा ला काढलेलं होतं बाबा, ते पण काप काढलं. आणि भांडी बघा सकाळपासून केवढं पडलेलं होतं, पोरगीनं भांडी घासा लागल्या. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.